नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील नगर परिषदेच्या ठिकाणी. आज देगलूर नगर परिषद यांच्या वतीनं संपूर्ण शहरामध्ये हर घर तिरंगा या अनुषंगाने एक रॅली काढण्यात आलेली होती आणि या रॅलीमध्ये नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण यांच्यासह संपूर्ण कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हातामध्ये तिरंगा देत ही रॅली संपूर्ण शहरात फिरवली गेली आणि तिरंगा ध्वज सलग आपल्या 3 दिवस आपल्या घरावरती फडकवण्यात यावा असंही या ठिकाणी आव्हान या नगर परिषदेकडून करण्यात आलं आणि त्याचा अवमान होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. या अनुषंगानं आव्हान करण्यात आलेलं आहे, सूचना देण्यात आलेल्या आहे. सर्व कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर देगलूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण, त्याचबरोबर स्वच्छता निरीक्षक मार्तंड वनंजे यांच्यासह अनेक कर्मचारी या विशेष रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट. सर, खरं तर भारताचा तिरंगा हा स्वाभिमानाचा म्हणून मानला जातो, आपल्या देशप्रेमाचं प्रतीक मानलं जातं आणि आज सर्वांच्या आपल्या कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये तिरंगा ध्वज देत संपूर्ण शहरामध्ये आपण रॅली काढलेली आहे. तर या रॅलीच्या संदर्भात आणि देश भावना आपण कशा पद्धतीने व्यक्त करता?
भारताच्या स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त हर घर तिरंगा ही मोहीम आपल्याला 13, 14 आणि 15 ऑगस्ट 3 दिवस राबवायची आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून आम्ही आज सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांनी शहरातून एक तिरंगा रॅली आयोजित केली आणि तिरंगा ध्वजाची आपण शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. आणि बेंगळुरूवासियांना, सर्व शहरवासियांना माझं आवाहन असं आहे की आपणही आज, उद्या आणि परवा 3 दिवस आपल्या घरावर सन्मानपूर्वक तिरंगा ध्वज फडकवावा आणि सदरील ध्वज हा नगरपालिकेमध्ये आपणास ध्वज उपलब्ध आहे.
सर, एकूणच या ध्वजाची काळजी घेण्यासंदर्भात जनतेला कशा पद्धतीने आवाहन करू इच्छिता?
जे कोणी आपल्या घरावर, सर्वांनी तर ध्वज आपल्या घरावर लावावा असं आवाहन करतो आणि ध्वज लावताना आणि उतरवताना त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी, तो व्यवस्थित बांधला जावा. तिरंगा ध्वज फडकवताना, लावताना त्याचा केशरी भाग जो आहे तो वरतीच असावा आणि वादळ असेल, पाऊस असेल, यामुळं ध्वजाचा कुठल्याही प्रकारचा अवमान होणार नाही आणि त्याची वेळ संपल्यानंतर तो ध्वज सन्मानपूर्वक उतरवून आपण नंतर तो व्यवस्थित ठेवून द्यावा.